तात्या तुमचं आलं. तात्याला बरं वाटेल आणि आपल्याला बरं वाटेल, बरोबर की? या ना, तात्याची गाडी पाहिली चौकात आला, त्याच्या मित्र भेटायला कुठे गेला? ते तात्यानं गाडी घेतली. कसं काय गाडी? <laughs> एक नंबर आहे. अरे पण तुझा चेहरा नाराज दिसू राहिला म्हणे मला. त्याचं कारण आहे म्हणे जी भाऊ. म्हणे काय? त्यानं हप्त्यावर घेतली असेल. अरे येऊ दे ना सारख्या, त्यांना हप्त्यावर येऊ दे, नाही तर काय तू चांगलं तर म्हण. हा? किती भेटेल त्याला चांगलं म्हणा, सन्मान करा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आणि ताई दादा, भांडता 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 मस्तीत प्रेमानं देवाला म्हणत तुम्ही का भांडण करायचं, का भजन करून घ्यायचं? पोरानं केलेला अपमान, बापानं केलेला अपमान, ताई सासूनं केलेला अपमान, सुनेनं केलेला अपमान, देवाशी भांडता भांडता तो निघून जाईल आणि भजना करता आयुष्य शिल्लक राहील आपल्याला. त्याला प्रेमानं म्हणा, जरा मस्तीत म्हणा, प्रभू तुम्ही माझी आहेत ना? ओ प्रभू तुम्ही माझे आहेत ना? मी तुमचा आहे बरं का? ओ प्रभू तुम हमारे थे प्रभू जी, तुम हमारे हो, तुम हमारे रहोगे ओ मेरे प्रियतम. गोरक्षनाथाला म्हणा, गोरक्षनाथा हम तुम्हारे थे प्रभू जी, हम तुम्हारे, हम तुम्हारे रहोगे ओ मेरे प्रियतम. हा, त्या समाधीवर, किसन बाबांच्या समाधीवर मस्तक ठेवलं ना, किसन बाबाला सांगा, किसन बाबा मेरा नाथ तू है, नहीं मैं अकेला, मेरे साथ तू है, नहीं मैं अकेला, मेरा नाथ तू है. हा, शरण असं मस्तक ठेवा आणि आनंदाने मस्तक म्हणा, प्रभू तुम्ही माझी आहेत ना, मी तुमचा आहे बरं. असं मस्तीत म्हणा. का काय भजनाशी भरले पाठा, आयुष्य खूप कमी, मग आपल्या आयुष्याची जीवनाला या धन्यता प्राप्त व्हावी. जरा तुकोबाराय ऐकलं जरा अभंगाचं पहिलं चरण. बहुत बढ़िया समाधान महाराज, वारे वा.
हो, धन्यवाद संपत महाराज. वारे वारे वाजा.